सरकारमधून बाहेर पडायला हिंमत लागते, ती हिंमत आम्ही दाखवली आणि जनतेच्या मनातलं सरकार आम्ही आणलं. खऱ्या अर्थाने लोकांचं मॅन्डेट जे होतं ते सरकार आम्ही आणलं आणि 2 वर्ष हे सरकार चाललं. आज 2 वर्षात आम्ही बाबा अनेक कामं केली. तुम्ही छातीवर हात ठेवून सांगा, आज अगोदर सगळ्यांनी प्रकल्प बंद केले होते. कारशेडमध्ये स्पीड ब्रेकर, मेट्रोमध्ये स्पीड ब्रेकर, अटल सेतूमध्ये speed breaker, Delhi Mumbai speed breaker, bullet ट्रेनला स्पीड ब्रेकर, सुप्रभाला स्पीड ब्रेकर, आमदार निवास, अरे आमदार निवास सगळं सगळीकडे खोडा घालण्याचं काम केलं. जलयुक्त शिवार योजना, अरे शेतकऱ्याची योजना ती पण बंद पाडली, ती पण बंद पाडली. मुख्यमंत्री सहायता निधी फक्त 2.5 वर्षात 2.5 कोटी रुपये, पण या एकनाथ शिंदेने 280 कोटी रुपये दिले गरीबाला. रस्त्यावर पण, गाडीत पण, ऑफिसमध्ये पण, घरी पण मुख्यमंत्री सहायता निधीचे अर्ज आल्यावर फटाफट पेन निघतो, लगेच सही होते. तिकडे सुनील काय होतं, पेनच नव्हता.